सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी तेजस्वी न्यूज मराठी मध्ये आपले स्वागत आता मात्र सुई टाकली तरी येईल असं वातावरण झालेलं आहे त्यामुळं हा घोषणांचा पाऊस असो आपल्या लाखोंच्या गाड्या घेऊन गरीब निघालेले किंवा तिथे आंदोलन करत बसलेले आपल्या ओबीसीच्या आरक्षणात घुसखोरी करायला निघालेल्यांचा प्रथम मी जाहीर निषेध करते बरेच जण प्रत्येकाची भूमिका ही प्रत्येकाच्या लेवल वरती तो काम करतोच आहे त्या सर्वांचा महाराष्ट्रातील सकाल ओरिजिनल देखील कौतुक कारण ते गावाकडे काय म्हणतात त्या मधमाशांच्या पोळीला मवाळ मवाळ त्या म्हणजे झुंडीनं फिरणारे आपल्यातलं मत खायला निघालेले आहेत पण आपल्यातलं मत आपल्याला राखून ठेवण्यासाठी आपले हे जे तीन वाघ इथे बसलेले आणि या तीन वाघांचा बरोबर बाळासाहेब आंबेडकर कारण जो जो ओबीमध्ये घोषणा आपण तयार केली जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा आता ह्या घोषणा फक्त घोषणांपुरत्या मर्यादित न राहता त्या प्रत्यक्षात कसा अमलात आणता येईल यासाठी आपल्याला काम करायचं आहे त्याचबरोबर हे जर अभ्यासू व्यक्तिमत्व आहे काम करतातच आहे त्याचबरोबर सोशल मीडिया आजचं युग हे डिजिटल युग आहे जे सोशल मीडियावर व्यक्त ती कुठंच विकत नाही त्यामुळे सोशल मीडिया देखील तितक्याच ताकतीचं आणि महत्वाचं आहे आपल्या या मनिषात काही सणा जेंट आया तर आपल्या वाघांना बोलत असेल तर तुमच्या अंगात रक्त सळसळलं पाहिजे की नाही आपल्या नेत्याला तिथे शिव्या घालतात आपला नेता तिथं आपली बाजू मांडतोय सभागृहामध्ये छगन भुजबळ साहेब पडळकर साहेब जर कुठं एखाद्या सभेला गेलं काही जरी बोललं होत्या बाबतीत तर चपलं फेकायचं जर काम हे घिराण करत असतील तर यांचे तोडायला आपल्याला वेळ लागणार नाही त्यासाठी आपल्याला सोशल मीडिया देखील तितक्याच ताकदीनं जोरानं जो जो आपला हा काळे हर्षवर्धन बारवकर जो जो सोशल मीडियात जो काम करतोय त्या सर्वांचं देखील इथं कौतुक झालंच पाहिजे कारण ते बोलत असताना अंगावरती त्या हजार मराठ्यांना अंगावरती घेतात तिथं आपल्या लोकांच्या कमेंट पाचसात असतात पण त्या लोकांच्या विरोधकांच्या कमेंट जास्त असतात आपली ताकत तिथं देखील दिसून येते आपण काय करतोय काय नाही कारण आपलं फक्त मोबाईल घ्यायचं बसायचं बोलायला देखील जरा पुढे या बरोबर आहे मग त्या प्रत्येकाने सोशल मीडियात देखील व्यक्त होण्याचं काम आपल्याला करता आलं पाहिजे आणि जर पुढचा जर लात घालत असेल तर तुम्ही शांत असणार का बरे बरे। लात घातला तर चार लात घालण्याची ताकद आपल्यात ता पाहिजे

तर आम्ही पूर्णपणे पेलायला आम्ही सक्षम आहोत आहेत का मनीषा ताई शिवार काळे उठा उठा कौतुक मनीषा ताई यांच्यासाठी माझ्या वर्धा तारा बघूया खूप शिवांची लाखो यांना जाते या लोकांच्या खांद्यावरती आम्हाला सोशल मीडियाची जबाबदारी सोशल मीडिया दनानून सोडायचं का पण त्याच प्रमाणात प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्यासाठी लाईक शेअर कमेंट करण ही जबाबदारी तुमची करणार का इथून जिंकण्याची सुरुवात झालेली आहे फक्त तिथे जाऊन आपल्याला आता लात घालून पाणी काढायचं काम कर करायचंय आता मिशन मुंबई फक्त यांनी सांगायचं कधी कुठे कसं यायचं त्याची जबाबदारी प्रत्येकानी प्रत्येकाच्या लेवलवरती घ्या आपला ओबीसी काय मोठ्या ट्रॅक्टरनी फुलं उधळू शकत नाही त्या कशाने क्रेनने काय फुलं उधळण्या एवढा मोठा ओबीसी नाही आपण सामाजिक आपल्याला आरक्षण बहाल केलेलं आहे संविधानानं त्यामुळं ज्याच्या ज्याच्या कुळ जी आहे वैयक्तिक येऊ शकत वैयक्तिक या बस ट्रेन गाड्या उपलब्ध आहेत प्रायव्हेट पब्लिक काय करायचं त्या का का पद्धतीनं तुम्ही या आणि जर ज्याच्याकडे पैसा आहे त्यांना गाड्या करून त्या गाड्यामध्ये भरण्याचं काम तरी आपल्या लोकांनी केलं पाहिजे मिशन मुंबई चला <laughs> आता परत एकदा घोषणा दोष वेळ मी पण आता जास्त काय बोलत नाही सोशल मीडियाची बाजू मला मांडायची होती मी मांडली ते बोलतील देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट